तळ कोकणातल्या sawantwadi पासून 22 किलोमीटरवर असणारं asniye हे गाव.
विराट, विराट, शूज हाताने काढ बाहेर.
झाड आहे हे, उंबराचं झाड आहे, उंबर. आणि ही त्याला लागलेली लाल फळं आहेत. मी एक काढलंय. हे ना
निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण करावी अशी हिरवीगार गर्द झाडी, नारळी सुपारींच्या बागा, खळाळत वाहणारं पाटाचं पाणी आणि निसर्गालाच देव मानणारी, अर्थात निसर्गातच देव शोधणारी इथली गोड गुणी माणसं. इथलं जीवन साधं, सुखद आणि अगदी परिपूर्ण संपन्न असंच आहे.
एक फळ मी काढलंय, आपण फोडून बघूया. कीड ऍक्च्युली ह्याला एक होल होता किंवा ह्याच्यात किडी आहे.
हे सेम ह्याच्यासारखं असतं आपलं,
अंजीर, अंजीर सारखं ते सुकून खाल्लं जातं.
अंजिरासारखं असतं सेम, हेल्दी असतं.
औदुंबरचं फळ.
भेटली का फुलं?
नियोजन पूर्वी त्या गावात. आता पाण्याचं पण नियोजन तुम्ही बघितलं ना, एवढं आहे, कोणी केव्हा वापरायचं असं आहे ते.
हम्म.
विहीर नाही, नुसतं हे वाहतं पाणी झऱ्याचं.
विहीर मारत नाही. विहीर समजा पिण्यासाठी मारली तर त्याच्यात जंतू पडायचे. त्या गावात मारायचीच नाही विहीर.
हा
पाणी असं आहे, एक झरा बघणार तर काय, त्या झऱ्याचा डोंगराच आहे वर.
हा,
कुठं पण तुम्ही घरात जरी नेलाय तरी पाणी जाणार नाही. पाईप वगैरे काही नाही,
पापची.
पाईपने नाही, नुसतं असं पाटाने पाणी न्यायचं.
नुसतं पाटानं. ते पाणी आता इथं तांबोळीला आणलं तरी येणार.
पण एवढ्या गावाला झऱ्याचं पाणी पुरतं.
हो, एवढं. आणि एवढं आता बघितलं तर एवढं असं पाटात आज.
हो.
हा, त्या दिवशी बघितलं मी ते.
हम्म.
आणि असे त्या गावात किती माहीत आहे, 52 झरे आहेत, 52. त्याचे कंटिन्यू बारमाही वाहणार.
12 महिने.
हे सर्वे कधी झालं आम्हाला पण माहीत नव्हतं, कारण ते मायनिंगच्या सर्वे झाला.
अच्छा.
ते गोडबोले मॅडम होती
ओके, हां.
हा.
आणि माधवराव गाडगे केंद्रातनं समिती आली होती, माधवराव.
विशेष म्हणजे या गावात एकही विहीर नाही. इथे फक्त झऱ्यांचं पाणी अगदी वर्षभर अशा पाटाद्वारे प्रत्येकाच्या घरापर्यंत खळाळत वाहतं. त्यावरच त्यांची बारमाही शेती, नाळी सुपारीच्या बागा आणि सगळा संसाराचा गाडा अगदी सुखानं रेटतोय. हे आहे asniye या गावचं ग्रामदैवत shri mauli mandir.
गेट उघडते मी. आपण आता आलोय असनियेच्या माऊली मंदिरात. आपण आतमध्ये जाऊन बघूया.
हा आहे बाहेरचा सभामंडप. आत गर्भगृहात प्रवेश करताच श्री माऊली देवीची काळ्या पाषाण स्वरूपी मूर्ती दिसते. आत आजूबाजूला बऱ्याच पाषाण स्वरूपी मूर्त्या आहेत.
देवीच्या मागे ज्या मूर्ती दिसत आहेत त्या जुन्या काळातल्या kavi kala म्हणून जी होती तर त्याच्या मूर्ती आहेत त्या. kavi kala, कावी, काव म्हणजे माती आणि मातीचा रंग वापरून केलेली कला. ते जुनं खूप आहे. बाकीचं त्यांनी आता रिनोव्हेट करून कलर केलाय. तुम्हाला इथे सुद्धा भिंतीवर दिसतील.
इथलं आणखी खास वैशिष्ट्य म्हणजे या गर्भगृहात भिंतीवर kavi kala पाहायला मिळते. देवीच्या बाजूलाच महिषासुरमर्दिनी, सरस्वती, गणपती अशी चित्र रेखाटली आहेत. विठ्ठल रुक्मिणी तसेच गोवर्धन लीला, वामन अवतार, वराह अवतार अशा असंख्य चित्रांचं रेखाटन इथं केलेलं दिसतं.
हे दगडाने केलं जायचं. लाल रंग, लाल माती लावून त्याला मग ते दगडाने असं दगडाच्या टोकाने किंवा सुरी असं ते वापरून त्याच्यावर पेंटिंग केले जायचे.
पूर्वी नैसर्गिक रंग वापरून म्हणजेच माती आणि चुना यापासून ही चित्र रेखाटली जायची. ही कला पूर्वी सर्रास मंदिरात पाहायला मिळायची, परंतु कालानुरूप हे सगळं नष्ट होत असताना तळ कोकणातल्या अगदी बोटावर मोजण्या इतक्याच काही मंदिरात तसेच कर्नाटकातील काही मंदिरात ही अजूनही शाबूत आहे. या मंदिरांचा वरचा ढाचा हा लाकडी आहे आणि हे मंदिर खूपच पुरातन आहे.
हे जुनेच खांब आहेत सगळे, पण यांच्यावर चित्र काढलेत नवीन आता.
बाहेरचे हे खांब जरी जुने असले तरी त्यावर ही देवदेवतांची नवीन चित्र रंगवली आहेत, परंतु जवळून पाहिल्यावर त्यावर जुन्या कावी कलेचे दर्शन होते. वर्षातून होणारा शिमगा हा महोत्सव इथे खूप मोठ्या थाटात साजरा केला जातो. आपल्यासाठी शिमगा, पण इथे याला शिगमा असं म्हणतात. या शिमग्यात मिळणारं तीर्थ हे कास्याच्या वाटीतून दिलं जातं आणि त्याच्यासाठी भाविकांची अलोट गर्दी असते. विशेष म्हणजे या गावात दारू म्हणजेच मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. वर्षातून फक्त एकाच दिवशी म्हणजेच होळीच्या 9व्या दिवशी काही ठराविक वेळेतच दारू पिण्यास परवानगी आहे, असा त्या गावातील देवस्थानाचा हुकूम अशी इथल्या ग्रामस्थांची श्रद्धा आहे.
बरोबर. asniye हे गाव दारूमुक्त गाव आहे ना?
ते रोंबण असते ना, त्याच्यातच फक्त ती दारू पिऊन जायची, कुठेही गावात फिरायचं नाही त्या दिवशी,
अच्छा.
होळीच्या 9व्या दिवशी.
होळी नव्या दिवशी. रोंबण मोठी गर्दी असते, भयंकर गर्दी असते.
asniye गावची.
किंवा आता तुम्हाला साप वगैरे कुठेही जरी चावला तर ते तिथून जरी नाव घेऊन घेतलं जरी कुठं पाणी असेल तिथं नाव म्हणून तर बरं वाटतंय.
हं,
चौकुळला इथं असं झालं आहे, ते दसऱ्याचे दिवस होते, ते ऊन न पडते बघा पहिल्यांदा, त्यावेळी साप त्याला चावला, गुरं बसली त्या ह्याच्यात पाणी असते साचलेलं त्याच्यात.
हं,
हम्म हम्म.
मग त्याला पाणी पण घ्या, तीर्थ घ्यायला पाणी पण नव्हतं तिथं आजूबाजूला. ते गुरं बसले त्याची खजूर असं गढूळ झालेलं पाणी ते त्याने प्यालं नाव घेऊन.
गड
हं.
नंतर येऊन मग ते नारळ वगैरे ठेवून गेला.
ताबडतोब उतरलं विष.
वीज होतं
पण हे पहिल्यापासून चालत आलेलं अजूनपर्यंत आहे.
पहिल्यापासून अजून जरी किती हे झालंय अजून आमच्याकडं कोण नेतच नाही डॉक्टरकडे.
आजही साप चावला तरी डॉक्टरकडे हं. तीर्थ जाऊन देवळात प्यायचं.
ते 7 दिवस घ्यावं लागतं.
7 दिवस.
साप वगैरे चावलं त्याला बाजूला राहावं लागतं 7 दिवस.
पण साप चावल्यानंतर त्याला मारतात की काय?
नाही मारत नाही.
नाही ना.
नाही मारायचा, तो जातो ना.
मारल्या उपरांत व्यवहार सोपलो.
हां
हा.
नाही, काय काय कसं जागा असतं, देवस्थानिक पण असू शकतो ना, शक्यतो मारत.
हां हां. पण डॉक्टरकडे जायची गरज नाही म्हणजे
आणि शक्यतो साधारण आजार असला तर आमच्याकडे ते तीर्थ घे. आता समजा एकदम सिरियस जरी झालं तर तीर्थ घेऊनच मग पुढचे विषय.
हम्म.
तिथल्या लोकांची त्या देवावर श्रद्धा आहे भरपूर.
अशा प्राचीन आणि पुरातन मंदिरांना भेट देताना इथलं पावित्र्य आणि संवेदनशीलता जपणं हे तितकंच गरजेचं आहे. मंदिराच्या बाहेरच्या म्हणजे सभोवतालच्या भिंतीवरही ही kavi kala अजूनही शाबूत आहे. यावरूनच निसर्गातल्या वातावरणाचा यावर काहीच परिणाम होत नाही हे दिसून येत आहे.
हे दगडाने केलंय.
सुंदर टिपिकल नक्षीकाम, वेगवेगळ्या फुलापानांचे आकार या कलेतून आपल्याला दिसतात.
लाल
मगाशी सांगायचं मला.
मी नाही बघितली, मी बघितली.
मला आवाज आला म्हणून मी तिकडून करत होतो.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच ही इथे पिंडी आहे. बाजूलाच कोपऱ्यात गणपती आहे.
जुनं कोणी काय सांगलं, आता पोरांना जरी काय सांगलं, हो काय घेऊन बसली या, चल कोणतरी.
<laughs> हे मात्र बरोबर आहे.
हो.
तरी आता आंघोळ करून कपडे वगैरे सगळे विकून घरात जाणार, म्हणजे तोपर्यंत जाणार नाही.
हां.
आणि शाळेतनं मुलं जरी आली, कपडे बाहेर काढून आंघोळ करून घरात येणार. मग कालच्या कोरोनाच्या ह्याच्यात तर पटली ती पद्धत, तर पूर्वी कोणी केली?
त्याशिवाय नाही एंट्री. <laughs> बरोबर बरोबर.
हां. सुरुवात कुठून झालेली?
फक्त त्या तीर्थासाठी करावं लागतं.
अच्छा. पण त्या दिवशी काय झालं, आम्ही गेलो ना तर कोणी नव्हतं. आम्ही मंदिरात गेलो, पाया पडलो.
मग तसं मंदिरात कोण काय तसं बसून नसतं.
नाही, पण ते पाणी जातं ना खाली, ते चाफ्याच्या इथून मग खाली ते एका बागेत जातं.
शिवमंदिराच्या इथून जातात.
शिवमंदिर
ते तेच भटजे
हम्म.
ते बागेत जातं आणि ऊन होतं भरपूर आणि मी त्या पाण्यात उभी राहिले. मला माहीत नव्हतं हे.
आता माहीत नाही तर काय नाही ते तसं.
एक माणूस मग ते गाडीवरनं आले, ते बोलले, "ओ मॅडम, त्याच्यात भरपूर उभं राहू नका, ते देवाचं पाणी."
बरोबर.
मग मी बाहेर आले, पण म्हटलं मला माहीत नव्हतं.
आता समजा तिथे देवळाकडे काय असलं, समजा कोण आजार येईल तर ते तीर्थ म्हणून घालतात ते
हं. म्हटलं मला आणि ते विचारायला असं कोण नव्हतं.
देवाला काय पूजा करायला सगळं तेच पाणी असतं.
तेच वापरतात.
मला काय माहीत नव्हतं. उन्हात आलं म्हणून मी आपलं पाय पाण्यात जरा बुडवले असेल.
माहीत नाही त्याला काय ना. आता तुम्ही म्हणता आता आता आम्ही गावातले सगळे पाळतो, पाहुणा आला तर त्याला माफ आहे ना, पाहुण्याला आम्ही डायरेक्ट घरात घेतो देवाकडून ते देवा.
<laughs> हो, बरोबर.
रस्त्याच्या पलीकडे हे वाघदेव म्हणून देवस्थान आहे. हे माहेरवाशिणीचा पाठीराखा, त्यांच्या हाकेला ओ देणारं देवस्थान अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे.
जंगल देवस्थान ना. इकडे आहेत.
राई.
हा?
राई असणार आहे.
हा.
हार खातायत, फुलं खातायत, गुरं.
काहीतरी ठेवलंय ते तिथे खायला आलेत. डायरेक्ट चिखलात धावत गेलो.
डायरेक्ट चिखलात धावत गेला इथे. पायलू, ते म्हशी येणार नाहीत ना? पायलू आता इथे ती मला पण हे केलं घाण. अरे असं चिखलात पाठी बघ, पाठी थांब, इकडे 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 पाठून चिखल धुते ये. हा इथं उभा राही.
अरे सगळं चिखलाने माखलास.
अरे चिखल आहे इथे, तू उभा राहा, धावू नको आता, पाय अडकतात. पाटकर पाटकर पाटकर. हा चिखल धुते ये.
माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
बाय. चिखलात भरलो.